बंगळुरूमध्ये गारांसह पाऊस, विमाने चेन्नईकडे वळवली, जनजीवन विस्कळीत. कर्नाटकच्या राजधानीत मुसळधार पावसामुळे बंगळुरूला जाणाऱ्या किमान दहा विमानांची उड्डाणे चेन्नईकडे वळवण्यात आल्याचे विमानतळ अधिकाऱ्याने सांगितले. उत्तर कर्नाटकसह अनेक जिल्ह्यांमध्ये उष्णतेने हैराण केले असतानाच शनिवारी संध्याकाळी बंगळुरूसह काही जिल्ह्यांमध्ये अचानक पाऊस पडला, ज्यामुळे जनजीवन विस्कळीतच झाले. स्वच्छता कर्मचाऱ्याला जाळणारा जेरबंद. नाशिक ठक्कर बाजार बसस्थानकातील स्वच्छता कर्मचाऱ्याच्या अंगावर पेट्रोल ओतून त्यास हॅपी होली म्हणत पेटवून देणाऱ्या संशयिताला अटक करण्यात आली आहे. स्वच्छता कर्मचारी सतत मारहाण करीत असल्याच्या कारणातून त्याने सदरचे कृत्य केल्याची कबुली दिली आहे. शहर गुन्हे शाखेच्या पथकाने संशयिताला गोल्फ क्लब परिसरातून अटक केली आहे. विद्यापीठाचा सहाशे अठ्ठेचाळीस कोटी रुपये खर्चाचा अर्थसंकल्प सादर. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचा दोन हजार पंचवीस ते सव्वीस या आर्थिक वर्षासाठी एकूण पाचशे सहासष्ट कोटी रुपये जमेचा आणि तब्बल सहाशे अठ्ठेचाळीस कोटी रुपये खर्चाचा अर्थसंकल्प सादर करण्यात आला. अर्थसंकल्पात एकूण ब्याऐंशी कोटी रुपयांची तूट दर्शविली असून गेल्या वर्षीच्या तुलनेत सतरा कोटी रुपयांनी ही तूट कमी झाली आहे. यंदा चार शिष्यवृत्ती योजनांमधील तरतुदीत भरीव वाढ करण्यात आली असून संशोधन आणि गुणवत्ता, विद्यार्थी विकास, विद्यार्थी वसतिगृह यांसाठी भरीव तरतूद केल्याचे दिसून येते. हॉटेलच्या बिलामध्ये सेवा शुल्क लावता येणार नाही, ग्राहक आयोगाचा महत्त्वपूर्ण निकाल. हॉटेल चालकाला दंड. पुणे केंद्रीय ग्राहक संरक्षण समितीने जारी केलेल्या निर्देशांचे पालन करणे देशातील सर्व हॉटेल आणि रेस्टॉरंटची जबाबदारी आहे. त्यामुळे हॉटेलच्या बिलामध्ये ग्राहकाकडून सेवा शुल्क वसूल न करणे आवश्यक आहे, असा महत्त्वपूर्ण निकाल जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोगाने दिला आहे. हॉटेल व्यवस्थापनाने सेवा शुल्कापोटी स्वीकारलेले सातशे सत्तावीस रुपये ग्राहकाला परत करावेत. नुकसान भरपाई आणि तक्रार खर्चापोटी एकत्रित दहा हजार रुपये द्यावेत, असे आदेशात नमूद केले आहे. आयोगाचे अध्यक्ष अनिल जवळेकर, सदस्या सरिता पाटील आणि शुभांगी दुणाखे यांनी हा निकाल दिला.
अशाच ताज्या व नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आवाज वार्ता या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.